Hi friends, welcome to my channel. आज मी मला फ्रेंडनी आणून दिले कृष्णकमळाच्या कटिंग्स दिलेत आणून, तर ते मी जरा पाण्यात ठेवलेले कारण ते कोमजू नये म्हणून. आणि आता मी कारण काल दिलेले ते आता मी लावते आहे. तर ॲक्च्युली तीन चार पिशव्या मी तयार केल्यात, पा माती घालून तयार केलेल्या आहेत आणि एक कुंडी तयार आहे. आणि मी तुम्हाला मागे पण सांगितलेलं की आपल्याकडे एखादी कुंडी किंवा एखादं काहीतरी असं तयार ठेवावं, पिशवी कुंडी माती घालून, की आपल्याला कोणी कधी कटिंग दिलं किंवा आपल्याला कधी कधी मूड येतो ना का आज झाडं कटिंग करावी, मग ते कटिंग आपल्याला लगेच त्याच्यात लावता येईल असं तयार करावी. तर आता मला ही तिने आणून दिलेली आहेत, तर ते मी आता लावून घेते. तसं दीड दोन फुटाच्या आहेत लांब, पण मी त्याच्या अजूनही छोट्या छोट्या करून, हे नेहमी क्रॉस कापायचं असतं जेव्हा आपण खोचतो ना, म्हणजे मुळं लवकर यायला मदत होते. आणि वरचं पण भाग क्रॉस असला की त्याच्यावर पाणी राहत नाही, ते सहजपणे निथळून जातं वरच्या भागातलं, म्हणजे वरच्या फांदीच्या वरती पण क्रॉस असेल तर. आणि दुसरं म्हणजे काय आहे की हे आता कुठला भाग खालचा आहे ते नीट विचार करून तसेच झाडं लावायची, नाही तर मग प्रॉब्लेम होईल, झाड होणार नाही आपलं. तर हे मी कटिंग करून घेणार आहे, तीन चार प्रत्येक फांद्याच्या दोन तरी तीन तरी कटिंग करणार मी. थोडीशी पानं काढीन. हे असं नुसतं असं जस्ट खोचायचं आहे, कारण मी माती तर तयार ठेवले, तर सगळ्यांमध्ये असे मिळून मी थोडे वाढलं की नंतर मग काढून वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये लावून टाकीन. आणि मला ते फार्मवर पण न्यायचं आहे, त्याच्यामुळे ते मी लावेन. दोन कलर आहेत म्हणाली ती, एक पांढरा आहे आणि एक लाल आहे. आता फुलं आल्याशिवाय कळणार नाही, कारण मिक्स आहेत ते आणि पानांवरनं कधी कधी ओळखता येतात, पण मला काही त्याचा एवढा अभ्यास नाही आहे की कुठलं झाड कुठल्या कलरचं आहे. तर आता फुलं आल्याशिवाय कळणार नाही. जेव्हा माझं झाड छान होईल, लवकर फुले येऊन देत असं वाटतंय, आलं की मी नक्की व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करीन. तर काय हे दाखवण्यासाठी, आणि इझी टू ग्रो असतं हे पण झाड. उन्हामध्ये लावा, पाणी व्यवस्थित घाला, जमिनीत लावलं तर खूप छान होतं आणि फुलं पण त्याचा जेव्हा सीझन असतो तेव्हा तर भरपूर फुलं येतात. लावताना वेलड्रेन सॉईल घ्या कुंडीत लावत असाल तर, आणि वर्मी कंपोस्ट, शेणखत, कुठलंही खत घाला. आणि कुंडीत लावताना सॉईल, गार्डन सॉईल आणि वर्मी कंपोस्ट किंवा शेणखत घातलं तरी हरकत नाही आहे, बाकी काही गरज नाही आहे तसं घालायची. आणि जमिनीत आपण लावतो तेव्हा आपोआप झाडांना जमिनीतनं पोषक तत्व मिळत असतात, त्यामुळे जमिनीतल्या झाडांना दुर्लक्ष झालं जरी कधी खत घालायचं तरी त्याला फारसा फरक पडत नाही. अर्थात खत घातलं की झाडं खूपच टवटवीत आणि बहारदार होतात. तर हे असं सहज असा व्हिडिओ काढला आहे, म्हटलं की तुमच्याबरोबर शेअर करावा. आता ही जगली की मी नंतर थोडी वाढली की तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करीन. तर हे कधी पण आपण आपल्याला कोणी फांदी दिली, एक फूट दोन फूट असेल तर आपण त्याच्या चार चार पाच पाच इंचाच्या जरी फांद्या केल्या आणि लावल्या तर तेवढ्या आपल्या झाडं जास्त तयार होतात.
फक्त आपण जेव्हा आपल्याला, कारण वेलीचं खूप प्रॉब्लेम असतो, झाडाचं कटिंग असेल तर आपल्याला समजतं कुठला भाग खालचा आहे. वेलीचं कारण ती वेल जेव्हा वरनं खाली अशी उलटी पडते खाली आणि त्याला ती जेव्हा वाढत जाते, उदाहरणार्थ हँगिंगमध्ये वगैरे, तर ती पानं बघून आपल्याला खूप कन्फ्युजन होतं की हा भाग वरचा आहे की हा भाग खालचा आहे. अर्थात सुरुवातीचं जर टोक असेल त्याच्याबरोबर वाढणारं ग्रोथ होणारं असेल तर फरक नाही पडत, नाही तर मधलंच जर आपल्याला कोणी दिला तर आपल्याला खूप कन्फ्यूज व्हायला होतं की कुठला भाग खालचा आहे. तर ते आपण विचारपूर्वक आपण व्यवस्थित झाडं लावावी, नाही तर आपलं ते झाड होणार नाही जर उलट्या ह्यानी लावलं तर. मला वाटतं तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल. आणि ह्याची काळजी म्हणजे काय, ह्याला पाणी घाला वेळेवर आणि ऊन लागतं ह्याला, उन्हात ठेवा. कितीतरी जणांच्या तुम्ही कंपाऊंडवर चढलेलं झाड हे दिसत असेल आणि खूप फुलं आलेली दिसतात. तर हे असं मस्तपैकी वाढतं झाड आणि कृष्णकमळाला पण शुभ म्हणतात. तर मला वाटतं तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझं channel. Thanks for watching my video.